सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच ताईंना धनलक्ष्मी कुंचन जे आहेत ते चांदीमध्ये हवे होते, तर एक गुजरातच्या ताई आहेत, तर त्या ताईंच्या सुद्धा चांदीच्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत पूजा केल्याशिवाय डिस्पॅच होणार नाही, कारण सगळ्यांची सामुदायिक सेवा केली जाते कुंचनची. तर असं चांदीचे कुंचन जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत आणि ते आपल्याकडं आता सध्या उपलब्ध आहेत. तर चांदीचे कुंचन आहेत ते दोन साईजमध्ये तुम्हाला मिळतात. तसंच धनलक्ष्मीची सेवा कशी करावी, धनलक्ष्मी सेवा म्हणजे काय, आपल्यावरती जे काही कर्ज पाणी जास्त झालेलं आहे ते डोक्यावरला भार खांद्यावरती येतो आणि खांद्यावरला भार पूर्ण नाहीसा होतो, पण तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम माता लक्ष्मी करते. माता लक्ष्मी, भगवान व्यंकटेश्वर बालाजी, भगवान विष्णूंची सेवा जास्तीत जास्त केली तर त्या सेवेचा रिझल्ट किंवा त्या सेवेचं फळ सुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मिळतं. फक्त मी नेहमी सांगते, तुमच्या सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. जी सेवा कराल ती तुम्ही पूर्ण मनोभावे करा, श्रद्धा ठेवून करा आणि ज्याच्यावरती आपली श्रद्धा असते त्या देवाला सुद्धा आपली चिंता आणि काळजी असते. तर बघा, आता चांदीचे धनलक्ष्मी कुंचन, चांदीच्या धनलक्ष्मी सेवेसाठी लागणारं सगळं पूजा साहित्य तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तसं बघा, चांदी ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे. चांदी ही लक्ष्मी मातेला प्रिय असल्यामुळं चांदीच्या रत्नांची आपण सेवा केली तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, माता लक्ष्मीच्या आपण पूजेसाठी चांदीचे रत्न किंवा कोणत्या पूजेमध्ये आपण चांदीचं धन, सोन्याचं धन ह्या सगळ्या गोष्टी ठेवत असतो. तर बघा, चांदीचे रत्न तुम्हाला माता लक्ष्मीच्या सेवेसाठी वापरायचे आहेत, घ्यायचे आहेत. कारण काय होतं की खूप काही महाग नसतात किंवा ते कायमस्वरूपी राहतात बरं का चांदीचे. जसं की तुम्ही कलश नवीन स्थापन करता तर त्या कलशामध्ये सुद्धा एक चांदीचं फूल टाकायचं आहे. कलश म्हणजे काय, आपल्या कुळाचं रक्षण करणार, आपल्या कुलदेवतेचा कलश असतो. तो कलश आपल्या देवघरामध्ये म्हणजे आपल्या पूर्ण आपल्या कुटुंबाचं संरक्षण रक्षण करायचं काम तो कुलदेवी कुल कलश करत असतो. तर चला आता आपण बघणार आहे की धनलक्ष्मी कुंचनचं साहित्य काय काय आहे आपल्याकडे. तर बघा, ह्या एक गुजरातच्या ताई आहेत, त्यांचा हा कस्टमाइज करून सर्वात मोठा कुंचन आम्ही बनवून घेतलेला आहे. प्युअर चांदी आहे. तसंच बघा, ह्याच्यामध्ये हे छोट्या साईजचे सुद्धा कुंचन आहे, तुम्ही साईज कंपेअर करू शकता. हा सर्वात मोठा आहे, ज्यांना हा मोठा हवा आहे त्यांनी घ्या. चांदीचा आहे, भरीव आहे आणि ह्याची प्राइस सुद्धा तशीच आहे. कारण बघा, ज्या ताईंना ब्रास हवे त्यांना ब्रासचे धनलक्ष्मी कुंचन मिळतात, ज्या ताईंना चांदीचे हवे त्यांना चांदी मिळतात, काही ताईंना कॉपरचे हवे असेल तर कॉपरचे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. पण लक्ष्मी मातेची सेवा ही आपण चांदीच्या काही वस्तूमध्ये किंवा वाटीमध्ये नैवेद्य दाखवतो किंवा चांदीचे रत्न वापरतो तेव्हा काय होतं की त्याचं फळ हे अतिशीघ्र मिळतं. कारण चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि चांदी आपल्या घरातलं वातावरण शुद्ध करायचं काम सुद्धा करतं. तर चांदी तुम्हाला माहिती आहे की चांदी ही ऑक्साईड होते हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे बघा, चांदीच्या गोष्टी घरात असणं किंवा आपले पूर्वज सुद्धा चांदीची देवी देवता आपल्या देवघरात ठेवायचे, कारण पूर्ण वातावरण हवा शुद्ध करायचं काम ही चांदी करते. आणि हा धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला मंगळवारी शुक्रवारी पूजा करायची आहे. त्याचे धन पोटलीमध्ये बांधून तुम्हाला धनाच्या कपाटात ठेवायचे. जसं की मी तुम्हाला पोटली बनवायचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, तो पोटलीचा व्हिडिओ पण खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर त्याची पोटरी म्हणजे फक्त सेवा सांगून चालत नाही, त्याचं विधिवत पूजन झालं पाहिजे, तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळाला पाहिजे, तरच तुम्ही काही गोष्टी ऑर्डर कराल किंवा तुम्हाला सुद्धा त्या सेवेमध्ये एक गोडवा निर्माण होतो किंवा तुम्हाला ती सेवा पुन्हा पुन्हा करण्याची इच्छा होते. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल धनलक्ष्मी कुंचन सेवा आणि धनलक्ष्मी कुंचन सेवेची उत्तर पूजा आणि त्याच्यात धनाची पोटली कशी बनवायची. तर बघा, हे चांदीमध्ये आहे, ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर तुम्हाला बघा चांदीची कमळाची फुलं, चांदीची रत्न, सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये टाकण्याच्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. जसं बघा, हा धनलक्ष्मी कुंचन आहे, तुम्ही बघू शकता हा छोट्या साईजमध्ये आहे आणि हा मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्हाला असा सेम धनलक्ष्मी कुंचन पितळेमध्ये सुद्धा आपल्याकडे मिळतो, छोट्या साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये. ज्याला ज्याचं बजेट जसं असेल तो तसा धनलक्ष्मी कुंचन घेऊन सेवा करू शकता. फक्त सेवेला तुमच्या महत्त्व आहे. तुम्ही जी सेवा करताय ती पूर्ण मनापासून माता लक्ष्मीवरती विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून सेवा करा. तुम्हाला ह्या सेवेची फलश्रुती नक्की मिळेल. तुमचा व्यवसाय असेल, उद्योग असेल, बिझनेस असेल किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल तरी तांदळाची सेवा आहे माता लक्ष्मीची. ह्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरता भरता तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही श्री सुक्ताचं पठण करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टक किंवा महालक्ष्मी स्तोत्रसुद्धा अगदी म्हणू शकता. ही खूप छान आणि प्रभावी अशी सेवा आहे. त्याच्यानंतर बघा, माता लक्ष्मीची सेवा तुम्ही करताना न चुकता तुम्हाला मोगऱ्याचं किंवा केवड्याचं आणि गुलाबाचं, केवडा, मोगरा आणि गुलाब अत्तर ह्या तिन्हीपैकी कोणतेही अत्तर तुम्हाला ह्या कुंचनला सुद्धा लावायचं आहे. धनलक्ष्मी कुंचन असं ह्याला म्हणतात. तर तुम्ही बघू शकता की त्याच्या सेवेसाठी लागणारी ही चांदीची फुलं आहेत. तर हे चांदीचं कमळाचं फूल आहे आणि छोटं फूल आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता. तसंच बघा, धनलक्ष्मी कुंचनमध्ये ठेवण्यासाठी हे चांदीचं हळकुंड आपल्याकडे मिळतं. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला नारळसुद्धा आपल्याकडे चांदीचा मिळतो. तर हे धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकण्यासाठी हे सगळे रत्न आहेत. हे बघा, असा छोटंसं श्रीफळ मिळतं तुम्हाला. हे नारळ, ह्याला लघु नारळ, छोटासा नारळ असं म्हणतात. तर हे श्रीफळ आहे चांदीचं. त्याच्यानंतर भगवान विष्णूंना प्रिय असणारं हे पारिजातकचं फूल आहे. भगवान विष्णूंना प्रिय असणारं पारिजातकचं फूल काय आहे त्याच्यामध्ये नका, ते आहे ह्याच्यामध्ये दिले तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला अशा लवंगासुद्धा चांदीच्या आपल्याकडे मिळतात माता लक्ष्मीचा कुंचन भरण्यासाठी. नको हराळी ती. तसंच बघा, हा चांदीचा शिक्का आहे माता लक्ष्मीचा, हा सुद्धा धनलक्ष्मी कुंचनमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. चांदीचा शिक्का लक्ष्मी माता आणि गजांत लक्ष्मी धनाचा वर्षाव करतायत. चांदीचा शिक्का. तसंच बघा, हे गुलाब अत्तर आहे माता लक्ष्मीचं प्रिय. तसंच बघा, धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकण्यासाठी मोती, मोती लक्ष्मी मातेला प्रिय आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सिंगल मोतीसुद्धा ऑर्डर करू शकता किंवा हा एकच मोती जो मोठा तुम्ही बघताय ह्याच्यावरती गणपतीचं प्रतिमा आहे, तुम्ही हा एक मोतीसुद्धा ऑर्डर करू शकता. हे जे मोती तुम्ही बघताय हे सगळे ओरिजिनल मोती आहेत बरं का. धनलक्ष्मी कुंचनची सेवा करताय तर विधिवत करा, कारण त्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मीचे सगळे प्रिय रत्न आणि शास्त्रानुसार ही सेवा केली तर तुम्हाला ह्याची फलश्रुती काही दिवसामध्येच बघायला मिळते. ज्या ताईंना खूप चांगले अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट आलेले आहेत त्यांनी कमेंट करायचे आहे. ज्या ताईंचे अडकलेले पैसे मिळाले, काही ताईंच्या मिस्टरांचं प्रमोशन झालं, काही ताईंची व्यवसायामध्ये सुद्धा चांगली ग्रो आणि प्रगती होतीये, तर ह्या ताईंनी मला कमेंट करायचं आहे. व्हॉट्सअपला मेसेज करायचा नाही आहे, चॅनेललाच कमेंट करायचं आहे व्हिडिओला. त्याच्यानंतर धनलक्ष्मी कुंचनसाठी तुम्हाला एक पोळा आणि 2 किंवा 5 गुंज घ्यायचे आहेत. तर गुंजसुद्धा आपल्याला भरपूर माता लक्ष्मीला प्रिय असणारे हे गुंज आहेत, तर हे गुंजसुद्धा घ्यायचे आहेत तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनसाठी. तुम्ही 1, 2 टाका किंवा 5 टाका, तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये असतील तेवढ्या क्वांटिटीमध्ये टाका. तसंच बघा हा पोवळा आहे, ह्याला पोवळा असं म्हणतात. तर माता लक्ष्मीच्या पंचरत्नामध्ये हा पोवळासुद्धा येतो. तसंच बघा पंचरत्नाची एक डब्बी आहे आपल्याकडे, मोठी मोठे सुद्धा पंचरत्न मिळतात तुम्हाला. बघा ह्याच्यामध्ये सगळं मिळतं, पोवळा आहे, त्याच्यानंतर बघा मोती आहे, सगळे हे माता लक्ष्मीचे पंचरत्नाची एक डब्बी मिळते मोठी. ओरिजिनल पंचरत्न आहेत बरं का, त्याच्यामध्ये एक छोटा आहे, म्हणजे तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही पंचरत्न घ्या. हा छोट्या डबीतले छोटे पंचरत्न आहेत आणि सर्वात मोठी डबी म्हणजे खूप मोठे हे पंचरत्न आहेत. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही घेऊन माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर हे सगळं झालं धनलक्ष्मी कुंचन सेवेचं साहित्य. तसंच बघा कवड्या, कवड्या पण तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी घ्यायच्या आहेत. तुम्हाला 1 किंवा 2 हे कुंचनमध्ये टाकायचे कवडे, बाकीच्या कवड्यांचं पूजन तुम्हाला एका डिशमध्ये करायचं आहे, जसं की त्याची संख्या 7 किंवा 11 यावी. तर बघा हे कवड्या आहेत, पिवळ्या कवड्या आहेत, धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागणाऱ्या ह्या पिवळ्या कवड्या आहेत. त्याच्यामध्ये बघा गोमती चक्र सुद्धा आहेत. गोमती चक्र सुद्धा तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनमध्ये एक टाकायचं आहे, बाकीच्या सगळ्या गोमती चक्रांची पूजा करायची आहे विधिवत. तर हे गोमती चक्र जे आहे ते आपल्याकडले नॅचरल आणि ओरिजिनल आहेत, कोणतीही प्रोसेस ह्याच्यावरती झालेली नाहीये. तर असं हे तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य अगदी घर बसल्या मिळतं. तुमचे कोणतेही प्रॉब्लेम्स असू दे, तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर होत नसेल, अनावश्यक खर्च होत असेल किंवा तुम्हाला सारखंच कर्ज पण येत असेल किंवा सतत घरामधला पैसा काही कारणास्तव जात असेल, तर अशा वेळी लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी ही धनलक्ष्मी कुंचनची तुम्हाला सेवा करायची आहे. तर तुम्ही बघू शकता हे पारिजातकचं फूल आहे, भगवान विष्णूंना प्रिय. हा श्रीफळ लघु नारळ आहे छोटासा. त्याच्यानंतर ह्याला हळकुंड असं म्हणतात चांदीचं, ह्या चांदीच्या लवंगा, हे चांदीचं कमळाचं फूल धनलक्ष्मी कुंचन टाकण्यासाठी, आणि हे मोठं चांदीचं फूल आहे. तुम्ही माता लक्ष्मीला सुद्धा वाहू शकता, तुम्ही ह्या फुलाला देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि ही सगळी सेवा झाल्यानंतर हे चांदीच्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला एका कॅरी बॅगमध्ये ठेवायच्या, कारण चांदी ही ऑक्साईड होते, त्यामुळे चांदी काळी पडते, कारण हवा शुद्ध करायचं काम हे चांदीच करत असते. त्यामुळे जेव्हा देवपूजेमध्ये घ्याल तेव्हा तुम्ही कोलगेटनं त्याला स्वच्छ करा, कोलगेटचं एक पेस्ट मिळते ती आणा, त्याने स्वच्छ करा, एकदम नव्यासारखे चमकतात. तसं बघा हा कॉईन आहे माता लक्ष्मीचा. त्याच्यानंतर ह्या 2 साईजमध्ये हे धनलक्ष्मी कुंचन आहेत. त्याच्यानंतर बघा मोगरा, केवडा, गुलाब हे 3 अत्तर माता लक्ष्मी विष्णूंना प्रिय असणारे अत्तर आहेत. हे अत्तर सुद्धा तुम्हाला तुमच्या देवपूजेमध्ये लावायचे आहेत किंवा तुम्ही माता लक्ष्मीला लावू शकता, फोटो लावू शकता. तुम्हाला तुपाचा दिवा आपल्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. तसंच बघा हा कुबेरदीप आहे. तर ह्या कुबेरदीपमध्ये तुम्हाला अशी तुपाची वात ठेवायची आहे किंवा कुबेरदीप नसेल, प्लेन जरी असेल तरीसुद्धा चालतं, पण प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे अत्तर आहे ते असं तुपाच्या पूर्ण वातीला लावून घ्यायचं, जसं केवडा लावा, गुलाब लावा किंवा मोगरा लावा. तरी तुपाची जी वात आहे ती 55 मिनटं, सॉरी एका तासापेक्षा जास्त म्हणजे 1 तास 10 मिनटं चालणारी तुपाची वात आहे. तुम्ही तुपाचा दिवासुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा 50 वातीचा हा डब्बा तुम्हाला मिळतो. ह्याच्यामध्ये 50 वाती आहेत बरोबर आणि हा एका तासापेक्षा जास्त 1 तास 10 मिनटं चालणाऱ्या शुद्ध प्युअर तुपाच्या गाईच्या वाती आपल्याकडे मिळतात. तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तसंच बघा हा छोटा पण आहे, अर्धा तास चालणारा तुपाचा दिवा. तो पण काढा ना.
मॅडम.
हे बघा हा अर्धा तासच चालतो, फक्त अर्धा तास चालणार हा तुपाचा छोटासा आहे. जसं तुम्हाला शक्य असेल तसा घ्या, पण मी सजेस्ट करते की आपल्या देवघरातली जी पूजा आपण करतो तेव्हा 1 तास तर तुपाचा दिवा चालावा आपल्या घरामध्ये. तर अगदी इझिली बघा दिवा खराब होत नाही, काही नाही. तुम्ही कोणतीही सेवा करताना किंवा तुम्ही जॉब करत असाल तर जस्ट असं ठेवलं, प्रज्वलित केला आणि सेवा चालू केली तरीसुद्धा चालतं. प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तसंच धनलक्ष्मी कुंचन साहित्य सेवेचं साहित्य हवं असल्यास दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज तुम्हाला करायचा आहे आणि व्हॉट्सअप मेसेजेस फक्त करा, कुणी कॉल करू नका. तसंच बघा तुम्हाला बांगड्यासुद्धा धनलक्ष्मी कुंचनसोबत घ्यायच्या आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये बांगड्या 2 टाका, 4 टाका, 7 टाका, तुम्हाला जी क्वांटिटी हवी आहे अगदी एक एक टाकली तरीसुद्धा चालेल. तर बघा ह्या अशा बांगड्या मिळतात. तर पिवळ्या, लाल, हिरव्या सगळ्या प्रकारच्या ह्या बांगड्या तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्ही हिरव्या घेऊ शकता किंवा प्रत्येक बांगडीतल्या 2-2 किंवा 7-7 बांगड्या घ्या आणि अशी मंगळवार शुक्रवार सुद्धा माता लक्ष्मीचे हे अलंकार त्यांच्या सेवेमध्ये ठेवा. तर असंही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. तसंच बघा
मी केले.
वा भारी.
बघ बरं कसं झालंय ते.
पॅराईट मनी मॅग्नेट तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये यश आणि प्रगती होण्याचं काम किंवा तुमचा व्यवसाय कधीही बंद पडू देत नाही, ह्याला पॅराईट मॅग्नेट असं म्हणतात.
तू शिकवलं तसं केलंय.
तर तुम्हाला बघा हा कसा ठेवायचा आहे सुद्धा मी माझा व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे छोटासा, तर तुम्ही तो सुद्धा बघा. तुम्हाला एखादा बाऊल किंवा टोंगा घ्यायचा आहे, कसला तर मातीचा असेल तर उत्तम किंवा काचेचा घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे, तांदळावरती तुम्हाला पैशाचे कॉईन ठेवायचे आणि बरोबर कॉईनच्या मध्ये हा मनी मॅग्नेट पॅराईट ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा त्याच्या शेजारी तुम्हाला झुबो कॉईन ओपन करा ना, ते झुबो कॉईन, झेबो कॉईन जो आहे तो सुद्धा.
हा सध्या नका दाखवू.
त्याच्यानंतर बघा हा झुबो कॉईन आहे, ह्याला बघा ह्याच्यावरती जे अंक आहेत ते आपल्या बिझनेसमध्ये यश आणि सक्सेस देण्याचं काम करतात. तसंच बघा जो रोज कॉईन आहे तो आपले नातेसंबंध, आपले रिलेशन आपली जी लव्ह लाईफ आहे ती सेफ आणि सिक्युअर आणि चांगल्या प्रकारे ठेवायचं काम करते. तर बघा, तुमच्या व्यवसायामध्ये आता आपण जो व्यवसाय करतो तो आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या प्रिय लोकांसाठीच आपण सगळ्या गोष्टी करत असतो. तर आपलं रिलेशन पण टिकून राहण्यासाठी तुम्हाला हा रोज कॉईन आणि हा झिबो कॉईन आहे, दोन्ही कॉईन आपल्याला ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला तो कसा ॲक्टिवेट करायचा, तर तुम्हाला हा उन्हामध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही जेव्हा घरामध्ये अगरबत्ती लावता, अगरबत्तीची जी ज्योत असते त्याने सुद्धा तुम्ही ह्याला ॲक्टिवेट करू शकता. कारण आपल्या घरातला पैसा किंवा आपल्या बिझनेसमधला पैसा सेफ सिक्युअर राहण्यासाठी तुम्ही हा झुबो कॉईन, रोज कॉईन आणि मनी मॅग्नेट पॅरेट हा तुम्हाला ठेवायचा आहे. कारण हा मन्याचा पैशाचा फ्लो वाढवतो, लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करण्याचं काम हा मनी मॅग्नेट आणि पॅरेट करतो. तर बघा, हा ॲक्टिवेट करायचा आहे, पैसा आकर्षित करतो, पैशाचा फ्लो वाढवायचं काम हा पॅरेट मनी मॅग्नेट करतो. तर ज्यांना हा मनी मॅग्नेट हवा आहे, बऱ्याच ताईंना हे मोठे हवे होते, तर हे मोठे सध्या मी जो ठेवते ते आता सध्या अवेलेबल आहेत. फक्त ह्याचं वजन कमी जास्त असतं, ग्रॅमवरती हा असतो. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, 80809324 असा माझा स्वामी मूर्ती आर्टचा व्हॉट्सअप नंबर आहे. त्याला मेसेज करा आणि तुम्हीसुद्धा हे सगळ्या वस्तू ऑर्डर करू शकता. तसंच बघा, हे तुपाचे दिवे आहेत तुमच्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी किंवा तुमच्या मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, परीक्षा चालू आहे तर त्यांचं मन एकाग्रत होण्यासाठी तुम्ही हा दिवा तुपाचा घेऊ शकता. ह्यालासुद्धा तुम्हाला अत्तर लावायचा आहे. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी सर्व उत्तमच 2-2.5 तास चालणारा हा तुपाच्या दिव्याच्या पंती आहेत. तर ह्या मातीच्या आहेत. तर वास्तुशास्त्रामध्ये बघा, आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही तुपाच्या दिव्याची सेवा करा लक्ष्मी प्राप्तीसाठी, तुपाचा दिवा लावा मातीच्या पंतीमध्ये, मातीच्या भांड्यामध्ये. त्यामुळे तुम्ही बघा, ज्याच्या घरामध्ये आजारपण आहे किंवा आजारी व्यक्ती आहे त्या रूममध्ये सुद्धा तुम्ही हा दिवा लावला तर एक सकारात्मकता आणि त्या पेशंटला, आजारी व्यक्तीला सुद्धा पॉझिटिव्ह वाटतं. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. ह्या पंतीची खूप काही मोठी किंमत नाही आहे, फक्त तुम्हाला 20 रुपयामध्ये घरपोच मिळते. तर 20 रुपयामध्ये तुम्हाला ही पंती मिळते. तसंच तुम्ही एका कुरिअरमध्ये 4-5 वस्तू घेऊ शकता. 1 किलोच्या कुरिअरवरती डिपेंड असतं. कुरिअर जर 1 किलोपेक्षा जास्त वाढलं तर तुम्हाला त्याचे कुरिअर चार्ज तसेच पे करावे लागतात. तर प्रत्येक गोष्टीला कुरिअर चार्ज तुम्हाला असतो बरं का, कुरिअर काही फ्री नसतं आम्हालाही. त्याच्यामुळे तुम्ही एका कुरिअरमध्ये धनलक्ष्मी कुंचन किंवा मनी मॅग्नेट पॅराईट किंवा एखादा तुपाचा दिवा हे तुम्ही वस्तू घेऊ शकता. तर तुम्ही जे पूजा साहित्य आमच्याकडून घेताय जे तुम्हाला भेटतं तेव्हा सुद्धा ओपनिंगचा एक व्हिडिओ बनवायचा आहे. जे आमच्या स्टाफकडून जर एखादं तुम्हाला गोष्ट राहिली असेल द्यायची तर ती नेक्स्ट ऑर्डरमध्ये ॲड होते, पण व्हिडिओ असेल तर, कारण दिवसातून 50 ते 70 आपले कुरिअर असतात, कोणाकोणाचं लक्षात ठेवायचं, त्यामुळे प्रत्येकाने ह्याची काळजी घ्यायची. कुरिअर मिळायला तुम्हाला ओपनिंगचा व्हिडिओ करायचा आहे. तसंच बघा, विष्णूंचं पहिलं पाऊल एका ताईंनी हे ऑर्डर केलेलं आहे, तर ह्याची मी विधिवत पूजा केलेलं आहे. विष्णूंचं पहिलं पाऊल, आपल्या घरामध्ये जर विष्णूंची सेवा, विष्णूंचं पाऊल असेल तर माता लक्ष्मी आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे विष्णूंची सेवा करत असाल तरी चांदीचं विष्णूंचं पाऊल सुद्धा घ्या, ह्याच्यावरती शुभ चिन्ह सुद्धा आहेत.
तर ही अशी मी सेवा सगळ्या तुम्हाला सांगते किंवा मी सगळ्या ह्या सेवा करते आणि तुम्ही सुद्धा ह्या सेवेचा लाभ घ्या. कारण कसं असतं की सेवा जेव्हा करतो तेव्हा सातत्य ठेवायला पाहिजे, सेवेमध्ये सात्विकता असायला पाहिजे, त्यासोबत आपले भाव जे आहेत ते शुद्ध असायला पाहिजेत, तरच ती सेवा काम करते. तसंच बघा विष्णू लक्ष्मी तुळस, तुम्हाला सर्वांना तर माहिती असेल की ही विष्णू लक्ष्मी तुळस आहे. ह्याच्यावरती भगवान विष्णू, माता लक्ष्मीची प्रतिमा आहे आणि शंख चक्र असे शुभचिन्ह आहेत. तर तुम्हाला जर विष्णू लक्ष्मी सेवा करणं शक्य नसेल, मूर्ती नसेल, तर तुम्ही ही विष्णू लक्ष्मी तुळस एक डिश घ्या, तुम्ही एखादी वाटी घ्या आणि त्या तांदळामध्ये ठेवा, हळदी कुंकू अष्टगंध त्याला अलंकृत करा आणि विष्णू भगवान माता लक्ष्मी समजून ह्या विष्णू तुळशीची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. प्युअर चांदीमध्ये विष्णू लक्ष्मी तुळस तुम्हाला अगदी घरपोच मिळते. तर फोटो घ्या, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, विष्णू लक्ष्मी चांदीमध्ये तुळस.
घेता आता लगेच.
तसंच बघा हे स्वस्तिक आहे चांदीचं, तुमच्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये किंवा आपल्या घराच्या उमऱ्यावरती लावण्यासाठी सुद्धा हे स्वस्तिक खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही हे स्वस्तिक सुद्धा चांदीचं घेऊ शकता. तसंच बघा हे चांदीची पावलं आहेत माता लक्ष्मीची, तर पावलं आणि स्वस्तिक तुम्ही दरवाजावरती तुमच्या लावू शकता किंवा देवघरामध्ये सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीची चांदीची पावलं ठेवू शकता. बऱ्याच्या चांदीची पावलं आणि स्वस्तिक.
काय?
तर बघा तुमचा सगळ्यांचा लाडका अभिषेक दादा हसरे, बघा पॅकिंगचं तर काम नाही त्याच्याकडं, तो आता सध्या मॅनेजर झालेला आहे.
असं काय नाही, पॅकिंगचं पण करतो मी.
टायपिंगचं पण करतो, ऑर्डर घ्यायचं पण काम करतो, पॅकिंग करतो, ऑर्डर घेतो, ऑलराऊंडर आहे, सगळंच करतो आहे की नाही?
पॅकिंग नाही अजून तरी नाही, वेळ अवकाश. हे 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 याच्यात भरला अजून अजून अत्तर केवढा.
तसंच बघा गोविंद पानविडा, बऱ्याच ताईंना गोविंद पानविडा हा होता, भगवान व्यंकटेश्वर बालाजींचा प्रिय असणारा हा गोविंद पानविडा आहे. तर हा गोविंद पानविडा प्युअर चांदीमध्ये आहे, तुम्ही माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे गोविंद प्युअर चांदीमध्ये पानविडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा महाशिवरात्र येते, महाशिवरात्रीसाठी प्रत्येक ताईंनी बेलाचं एक एक बेलपत्र बुक केलेलं आहे. काही ताईंनी मंदिरात शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी चांदीचं बेलपत्र ऑर्डर केलेलं आहे आणि काही ताईंनी घरी, तर एका ताईंनी बघा 108 बेलपत्र चांदीचे ऑर्डर केलेले आहेत. कारण त्यांना 108 बेलपत्र ज्या दिवशी महाशिवरात्र आहे त्या दिवशी त्यांना ती दान करायची आहेत, तर त्या ताईंनी 108 ऑर्डर केलेले आहेत. तसंच बघा तुम्ही महाशिवरात्रीला असे बेलसुद्धा वाहू शकता किंवा दान करू शकता किंवा तुम्ही तुपाचे दिवेसुद्धा महाशिवरात्रीला तुम्ही लावू शकता. कारण महाशिवरात्रीला बघा 2-2.5 तास जरी आपल्या घरामध्ये तुपाचे 4-5 जरी दिवे प्रज्वलित झाले तरी भगवान महादेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे तुम्ही तुपाचे दिवेसुद्धा तुमच्या घरामध्ये लावू शकता. बघा ही एका ताईंची कुणाची ऑर्डर आहे अभिषेक?
शीतल ताई, शीतल कदम.
शीतल कुठल्या आहेत त्या?
धारावी मुंबई.
धारावी मुंबई, शीतलताई कदम त्यांची ऑर्डर आहे. काय काय काकू ऑर्डरमध्ये?
तुपाचा दिवा.
किती आहेत दिवे?
20 दिवे.
20 दिवे.
चंदन पावडर 2.
2 आणि केवडा अत्तर.
केवडा अत्तर. सरस्वती मॅग्नेट 2 आणि मोठा तुपाचा दिवा डबा.
मॅग्नेट 2 आणि मोठा तुपाचा दिवा. अशी शीतलताई मुंबईची ऑर्डर आहे. काय रे धारावी, धारावीमधल्या ताईंची ऑर्डर आहे.
धारावी.
तर त्यांनी 20 तुपाचे दिवे घेतलेले आहेत, कारण 20 त्यांच्या मुलांची मुलींची एक्झाम चालू असते, त्यामुळे त्यांनी बघा एवढे 20 दिवे घेतले. 2 सरस्वती मॅग्नेट घेतले आहेत. मुलांचं लक्ष अभ्यासामध्ये लागण्यासाठी त्यांच्यासमोर सरस्वतीचं चिन्ह असं काहीतरी ठेवा, जेणेकरून ते अभ्यास करतील. कारण माता सरस्वती ही विद्येची देवता आहे, त्यामुळे बघा ताईंची ही ऑर्डर आहे. तर हे पॅकिंगचं काम चालू आहे. घ्या काकू. तर हे आमच्या काकू आहेत बघा. काकू, कसं वाटतंय तुम्हाला पॅकिंगचं काम करून?
छान वाटतं.
छान म्हणजे कसं वाटतंय? आवडीचं काम भेटलं,
आवडीचं काम भेटलं माझ्या, स्वामींचं कार्य मिळालं.
स्वामींचं कार्य आहे म्हणून. तर असं हे आपल्याकडे सगळं सामान मिळतं, सगळ्या वस्तू मिळतात आणि प्रत्येक सगळ्या सेवेची पूजा करूनच तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा तुम्हाला उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. सगळ्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा विधिवत करून ताईंच्या चांदीची पाठवली जाईल. जर ज्यांना महाशिवरात्रीसाठी बेलपत्र हवे असतील त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच शिवलिंग बऱ्याच त्यांच्या ऑर्डरचे आहेत, तर शिवलिंगसुद्धा लवकर आपल्याकडे उपलब्ध होत आहेत. तर ज्या वस्तू हवेत त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज करायचा आहे. तसंच बरकत किट तुम्ही प्रत्येकाने ऑर्डर करा, कारण बरकत किट जे आहे ते तुम्हाला बरकत देण्याचं काम करतं, तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये प्रगती होण्यासाठी मदत होते. तर बरकत किट प्रत्येकाने ऑर्डर करा. आणि चांदीचे तुम्हाला अजून काही वस्तू हव्या असतील, देवी देवतांच्या मूर्त्या वगैरे, त्यासुद्धा मिळतील. तसंच बघा, जो छोटा तुम्हाला पॅराईट मिळतो, नाही फोडलेलं आहे तिकडे किचनमध्ये, तुम्हाला छोटा जो पॅराईट मिळतो, हे बघा, हे छोटा पॅराईट जो आहे मनी मॅग्नेट, त्याला सर्टिफिकेट सुद्धा आहे स्वामी मूर्ती आर्टचं. तर आम्ही हा लॅब टेस्ट करून घेतलेला आहे, कारण आपल्याकडल्या सगळ्या गोष्टी ह्या नॅचरल आणि चांगल्या आणि ओरिजिनल असतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हा जो क्रिस्टल तुम्ही बघताय मनी मॅग्नेट पॅराईट, तर ह्याला आम्ही लॅबमध्ये टेस्टिंग करून घेतलेलं आहे. ह्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला मिळतं, सर्टिफिकेटसुद्धा ह्याच्यावरती तुम्हाला बघायला मिळतं. तर असं हे तुम्हाला मनी मॅग्नेट किट मिळतं. तसंच बघा, हे जे किट आहे, जे बरकत किट, तुमच्या व्यवसायामध्ये वाढ, व्यापारामध्ये वाढ होण्यासाठी जे किट आहे ते हे किट आहे. ह्या किटची सेवा प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर ह्याच्यातले सगळे रत्न जे आहे ते तुमच्या कार्यसिद्धीमध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या कपाटामध्ये, कॅश बॉक्समध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. ह्याच्यावरती बघा मंत्रसुद्धा आहे, तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. कुबेर भगवानांचा मंत्र आहे. माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची ही सेवा आहे बरकत किटची, तुम्ही ही सुद्धा करू शकता. ज्या ताईंनी सेवा केली त्यांनी अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.